मेधावी या.
संजय सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं, त्यानंतर मान्यवरांना मी विचारेनच.
सर नमस्कार. नमस्कार सर, नमस्कार. अ, खूप खूप सुंदर मोमेंट आहे ही आयुष्यातली. कधी कधी आपण ज्या गोष्टी अ, मागतो त्या इतक्या सहज मिळतात. या सिनेमाचा ज्यावेळी मुहूर्त झाला त्याच्या आधीपासूनच रादर, तेव्हा मी अमयला सांगितलं होतं की ट्रेलर लॉन्चला Rohit Shetty सर आणि राजसाहेब हे दोघे मला पाहिजेत म्हणजे पाहिजेत. आणि Amay, thank you very much. ते होत आहे सर. ट्रेलर आवडला नसेल तरी पण प्लीज आज चांगलं म्हणा. आणि अ, रोहित सर, अ, तुम्ही येणार ट्रेलरला हे डोक्यात ठेवून मी ॲक्च्युली मला अमयने बजेट दिलं नाही गाडी उडवायचं, तर म्हटलं स्कूटर तरी कमीत कमी स्कूटर तरी उडवतो, नाहीतर मग म्हणजे माझ्या मॅनिफेस्टेशनचा काही फायदा होणार नाही. सो स्कूटर उडवली आहे, थोडं समजून घ्या मला. आणि अ, आशा आहे तुम्हाला ट्रेलर आवडला असेल. परत एकदा राजसाहेब, thank you very much. Rohit sir, thank you very much.
मला असं वाटतंय संजय जाधव सर कदाचित एक उल्लेख मुद्दामून टाळतायत, आदरानं असावा कदाचित, पण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की राजसाहेब आणि Rohit Shetty सर यांच्यामध्ये एक गोष्ट तर नक्कीच कॉमन आहे, त्यांना खळखट्याक प्रचंड आवडतं किंवा जिथे गरज असते तिथे ते कसं वापरायचं हे त्यांना बरोबर माहिती आहे. आणि मला असं वाटतं Rohit Shetty सर, ye re ye re paisa या नावाशी तर तुमचं खास कनेक्शन आहे, कारण तुमचा प्रत्येक चित्रपटच ye re ye re paisa असतो. त्यामुळे या ट्रेलरला बघून आपल्या मनात काय भावना आहेत आम्हाला ऐकायला आवडते.
मेरे पे एक अलग प्रेशर है इस फिल्म को लेके, अ, क्योंकि मेरे पे संजय अमर जी ने बोला कि आना ही पड़ेगा. पहले वाले में आए थे, ब्लॉकबस्टर हुई थी, तो ये <laughs> मेरा अलग प्रेशर होगा रिलीज वाले दिन कि अगर इसको ब्लॉकबस्टर होना ही चाहिए. एंड वो हम लोग जब नाइन्टीज़ में काम किया करते थे ना, तो ऐसा कहते थे कि हमारे जो सीनियर्स थे कि ट्रेलर अपना पिक्चर का नाम हमेशा पॉजिटिव होना चाहिए, मतलब सत्यानाश रखो तो सत्यानाश हो जाता है. तो ये एक्चुअली वास्तु देखो, ये रे ये रे पैसा आ ही रहा है, है ना, तो तीसरे में भी उतना ही है और है, हाँ. एंड बहुत ही कमाल का ट्रेलर है और फिल्म चले यार, आजकल जो हम लोग सबकी हालत है <laughs> तो ब्लॉकबस्टर हो ये फिल्म, uh, मैं यही चाहूँगा, जैसे वन हुई थी हमारी. एंड फिर एक बार हम वापस एक दो साल बाद मिले फोर के साथ Trailer launch पे, है ना. Thank you.
लेकिन उससे पहले सक्सेस पार्टी में भी आपको जरूर आना पड़ेगा. मी आत्तापासूनच तुम्हाला आमंत्रण देऊन ठेवतो. मी सगळ्या कलाकारांना मंचावर यायची विनंती करतो. यानंतर बरं, आणि अर्थात यानंतर अजिबात वेळ न घालवता माननीय Rajsaheb Thackeray.
इतके लाईट मारलेत, कोण समोर आहे ते पण दिसत नाही मला.
मेधावी यार, हात आता मी इथे घेणार.
जय महाराष्ट्र. अ, संजय जाधव दिग्दर्शित हा अ, ye re ye re paisa आजचा हा Trailer launch आहे. माझा ट्रेलर मी काल लॉन्च केला होता. पिक्चर अभी बाकी है. एका चित्रपटाचे अ, तीन भाग येणं हे मला असं वाटतं मराठी मैलाचा दगड आहे. अमेय खोपकर यांनी ही हिंमत दाखवली आणि मला असं वाटतं एक संजय तुम्ही केला होता आणि आज तिसरा हा अ, संजय जाधव करतायत. त्यांना उत्तम कलाकारांची साथ मिळालेली आहे. इथे सिद्धार्थ जाधव इथे आहेत, या व्यासपीठावर या. तेजस्विनी पंडित आहेत, उमेश कामत आहेत, अ, आनंद इंगळे आहेत, ते संजय नार्वेकर आहेत. अरे ये रे, तू काय डोळे वटारून बघतो माझ्याकडे? वनिता खरात या या.
विशाखाताई,
या विशाखाताई या.
नागेश सर मागे उभे आहेत, आपण कृपया मंचावर यावं अशी आपल्याला विनंती. जयवंत वाडकर,
संजय जाधव यांनी पहिला चित्रपट ब्लॉकबस्टर दिला होता, तिसरा पुन्हा ब्लॉकबस्टर होईल अशी मी आशा अपेक्षा बाळगतो. या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपल्या शुभेच्छा, सदिच्छा रोहित सर, आपल्या सदिच्छा या चित्रपटाला आधीपासून आहेतच आणि यापुढेही त्या राहतील याबद्दल कोणाला शंका नाहीये. मी सगळ्यांना विनंती करतो की एका ग्रुप फोटोसाठी आपण कृपया एकत्र यावं. आणि पुन्हा एकदा माध्यम प्रतिनिधींना विनंती आहे, हा ट्रेलर आपण जरी आज शूट केला असेल तरी उद्या सकाळी दहा नंतर सगळ्या समाज माध्यमांवर तो ऑफिशियली प्रदर्शित केला जाईल, तेव्हाच तो आपण टाकावा अशी नम्र विनंती. इतर तंत्रज्ञ, कलाकार, गायक, संगीतकार, कोरिओग्राफर आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कृपया उमेश.